नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
netageeta या मराठी चित्रपटाचा प्रीमियर शो मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कॉलेजच्या काळातलं राजकारण, त्यावेळची नेतागिरी हा रोचक काळ असतो. तारुण्यातील धमक दाखवण्याची ती एक संधी असते. कॉलेज जीवनातील राजकारण ते प्रेम प्रकरण हा धमाल प्रवास netageeta या चित्रपटातून उलगडला आहे. अभिनेत्री शिवानी बावकर या चित्रपटात प्रमुख भूमिकेत झळकली असून अभिनेता सुधांशु महेश बुडूक यांनी या चित्रपटाच्या माध्यमातून चित्रपटसृष्टीत पदार्पण केले आहे. सिंबारिया फिल्म्सतर्फे netageeta या चित्रपटाची निर्मिती आणि प्रस्तुती करण्यात आली आहे. सुधांशु महेश बुडूक यांनी चित्रपटाचं लेखन आणि दिग्दर्शन केलं आहे.
फिल्ममध्ये फिलॉसॉफिकल टच आहे आणि शिवाय त्यासोबत कॉमेडी, रोमॅन्स आणि ॲक्शन या सगळ्या गोष्टी म्हणजे जवळपास 9 रस सगळे कव्हर केलेले आहेत. तर सगळ्यांनी एक चांगला प्रतिसाद द्यावा अशी माझी इच्छा आहे.
सर, भगवद्गीतेचा उल्लेख केला यामध्ये, तर काय सांगाल त्याबद्दल युथला?
हां, हो. भगवद्गीतेबद्दल तर भगवद्गीता ही प्रत्येकाच्या आयुष्यात एक जर का उतरली तर त्याचं जीवन सुसह्य होतं. म्हणजे प्रत्येकाचं असू दे, प्रत्येकाला आयुष्यात कन्फ्लिक्ट आहेत आणि कन्फ्लिक्ट जेव्हा येते तेव्हा अर्जुन येतो आणि जेव्हा अर्जुन येतो तेव्हा भगवद्गीता येते.
तुमची काय भूमिका?
कशाबद्दल सर? माझी यामध्ये जर तशी म्हणाले तर ॲक्टर आहे मी, ज्याचं ट्रान्सफॉर्मेशन भगवद्गीतेच्या विचारांनी होतं. तर तो कसं होतं हे बघण्यासाठी तुम्ही netageeta film बघावी अशी माझी इच्छा आहे.
मी विराज औषधे. नाटक, सिरियल आणि सिनेमा ह्या तिन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहे, वेगवेगळे लोक आहे आणि वेगवेगळा प्रेक्षक वर्ग आहे. आणि त्यात हे सगळं करत असताना मी पडतो कंटेंट क्रिएटर. जवळपास 36 मिलियन ऑडियन्स मला पाहत असतो आणि त्याच दरम्यान एक व्हिडिओ इतका व्हायरल झाला आणि सुधांशू सरांपर्यंत मी पोहोचलो. सुधांशू सरांनी माझा व्हिडिओ पाहिला आणि मला ह्या सिनेमात netageetaसाठी मला त्यांनी कास्टिंग केलं आणि वज्रमूठ नावाचं ते कॅरेक्टर मला दिलं. त्यांनी माझा विश्वास ठेवला आणि त्या कॅरेक्टरचं मी संधीचं सोनं करण्याचा मी प्रयत्न केला. मजा आली मला. आणि तुम्ही जर सिनेमा पाहत असाल आणि पाहणार असाल तर खरंच मी जे सांगतोय ना ते खरंच अनुभवा, मजा येईल तुम्हाला पण, सगळ्यांना मजा येईल. आणखीन काय?
संजय गायकवाड. मी या netageeta या सिनेमामध्ये रिंकी नावाचा कॅरेक्टर करते आहे आणि सिनेमा आता आज आम्ही पहिल्यांदाच बघतोय सगळेजण. सो मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन की नक्की सिनेमा बघा आणि आम्हाला नक्की कळवा तुम्हाला कसं वाटलं ते.
काय मेसेज काय असेल?
मेसेज या पिक्चरमधून असा आहे की गीता आणि लीडरशिप या विषयावर तो पिक्चर आहे. सो त्या संदर्भात सगळी गोष्ट आहे, कॉलेजच्या मुलांची मजा मस्ती आहे. सो सगळ्यांनी तो सिनेमा बघावा असं मी नक्की सांगेन.
नमस्कार, माझं नाव सुचेत गवई. मी या netageeta सिनेमामध्ये जिग्नेश नावाचं कॅरेक्टर करतो आहे. खूप छान कॅरेक्टर आहे, एकदम सरळ मार्गी, आपल्या मित्राला मदत करणारं कॅरेक्टर आहे. प्रत्येक वेळेस म्हणजे त्याच्या मित्राला काही त्रास झाला तरी ह्याला लगेच त्रास होतो त्याला, आणि बाकी कुणाला त्रास होऊ नये याच्यासाठी पण तो काळजी करत असतो. त्या सिनेमामध्ये त्याच्या आयुष्यातले प्रॉब्लेम्स वेगळेच आहेत, म्हणजे जिग्नेशच्या आयुष्यातले प्रॉब्लेम्स एक पर्सनल प्रॉब्लेम वेगळे चालू आहेत, त्याचबरोबर त्याच्या मित्राच्या आयुष्यातले वेगळे प्रॉब्लेम चालू आहेत. तर ह्या दोघांना एकत्र ट्रॅकवरती आणण्याचं काम जिग्नेश करतो. खूप छान गोड कॅरेक्टर आहे, एकदम बघण्यासारखं कॅरेक्टर आहे. या सिनेमामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भगवद्गीतेवरती भाष्य केलं गेलेलं आहे. म्हणजे आपण भगवद्गीता सगळ्यांनाच माहिती आहे, आपण सगळ्यांना भगवद्गीता छान वाचतो, त्याच्यामधले मेसेजेस काय याचा अर्थ घेतो, पण भगवद्गीता आत्मसात कशी करायची आणि त्याचा वापर आपल्या जीवनामध्ये कसा व्हायला पाहिजे आणि तो केला गेला तर त्यातनं आपल्यासाठी होणारे फायदे जे आहेत ते ह्या सिनेमातनं तुम्हाला बघायला मिळतील. खूप अवघड विषय आहे, पण आमच्या दिग्दर्शकांनी आणि लेखकांनी, हे दोघं पण एकच आहेत आणि आमचा हिरो पण ज्याने लीड रोल केलेला आहे तेच आमचे डिरेक्टर आहेत, लेखक पण तेच आहेत. आणि ह्याचा फायदा झाला आहे खरं तर, कारण लेखकाला जे म्हणायचं आहे ते दिग्दर्शक मांडू शकले आणि दिग्दर्शकाला जे दाखवायचं आहे तो लीड अभिनेता जो आहे तो योग्य प्रकारे लोकांपर्यंत पोहोचवू शकलेला आहे. त्याच्यामुळे मेसेज अगदी क्लिअर कट खूप छान लोकांपर्यंत पोहोचतो आणि खूप छान स्लिक आहे, बघण्यासारखा विषय आहे. वेगळा विषय असल्यामुळे लोकांनी नक्की बघायला यावं, कारण अशा विषयाला कोणी हात घालत नाही शक्यतो, तर शक्यतो हा विषय बघायला या प्रत्येकाने.
आणि महत्त्वाचं म्हणजे भगवद्गीता ही लिहिली आहे खूप वर्षापूर्वी, म्हणजे त्याचा काळही नाही माहिती आपल्याला, पण ती आजसुद्धा प्रत्येकाच्या आयुष्यात लागू होते आणि त्याचा वापर खूप चांगल्या पद्धतीने या सिनेमामध्ये केला आहे. सो सगळ्यांनी प्लीज नक्की बघा आणि आम्हाला कळवा. Thank you.
ह्याच्यामध्ये आणणं खूप अवघड आहे, तरी सगळ्यांची.
असेल, बरी वाटली असेल तर तुम्ही नक्की इतरांना सांगा. पुण्यामध्ये बरेच शो लागलेले आहेत, तर सगळ्यांना सांगा तुम्ही की फिल्म बघण्याची विनंती करा, अशी मी विनंती करतो.
मुळात गीता समजणं आणि ते अशा पद्धतीनं इफेक्टिव्ह त्याची मांडणी करणं हे फार कठीण काम आहे. ते सुधांशून अष्टपैलू प्रकारे सर्वांसमोर मांडलेलं आहे आणि आम्ही netageeta 2 ची वाट पाहू.
आहे प्लॅन आहे दोनचा पण, तशी राईट आम्ही लिहिलं त्या दोन पार्ट सुद्धा रेडी आहेत असा काही रफ ह्याच्यात स्वरूपात. तो जर का आता हा पार्ट चांगला चालला तर नक्कीच तो आम्ही बनवू 100%. Thank you.
जरूर.
सिनेमा तुम्हाला कसा वाटलाय? तुमचं सोशल मीडियाचं पेज आहे netageeta नावा, तुमच्या मित्रांना सांगा. मी बरेच वर्ष झाले काम करतोय, थिएटर करतोय, सिरियल केले, सिनेमात पण काम करतोय. खूप शूटिंग होतं, सिनेमाचं शूटिंग होतं, पण रिलीजपर्यंत येत नाही. मला अभिमान आहे की माझा सिनेमा रिलीज होतोय आणि thank you Sudhanshu sir, खूप छान वाटलं मला. धन्यवाद.